मार्केटमध्ये विविध प्रकारचे Oil मिळतात, पण आपल्यासाठी योग्य कोणतं हे तुम्ही कसं ओळखाल? थांबा, मी सांगते. रोजच्या वापरासाठी आणि डीप फ्राईंगसाठी तुमचा वापर असेल तर तुमच्यासाठी Kirti Gold refine sunflower oil हे बेस्ट आहे. यामध्ये आहे व्हिटॅमिन ई, जे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते. यामध्ये खूप जास्त पुफा, पुफा म्हणजे पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड सदुसष्ट टक्के असते, जे निरोगी हृदयासाठी कोलेस्ट्रॉलची परिपूर्ण पातळी राखण्यास मदत करते. हे आहे व्हिटॅमिन ए, डी, ई ने समृद्ध. कोणत्याही आर्टिफिशियल कलर्स नाहीत, केमिकल नाहीत किंवा आर्टिफिशियल फ्रेग्रन्स सुद्धा नाही. Kirti Gold ऑइलच्या प्रत्येक पॅकमध्ये आहे संपूर्ण वजन, म्हणजेच एक लिटरमध्ये संपूर्ण नऊशे दहा ग्रॅम. संपूर्ण पोषण म्हणजेच व्हिटॅमिन ए, डी, ई आणि ओमेगा थ्री सुद्धा. संपूर्ण विश्वास म्हणजे क्वालिटीमध्ये कुठलीही तडजोड नाही. Kirti Gold हे पूर्णपणे स्वदेशी आहे. पन्नास वर्षांची यशस्वी परंपरा, जे आहे परवडणाऱ्या दरात, जे तुम्हाला मिळतं पंधरा लिटर, पंधरा किलोग्रॅम टॅप जार, पाच लिटर जार, एक लिटर पाऊच किंवा बॉटलमध्ये. कीर्ती गोल्डच्या प्रत्येक पॅकवर आहे एक unique identification Q R code, ज्याने तुम्ही त्या पॅकची ऑथेंटिसिटी तपासू शकता. त्यावर तुम्ही तुमचे फीडबॅकही देऊ शकता आणि तुमच्या फेवरेट रेसिपी बघू शकता. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी कीर्ती गोल्डच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब पेजला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा.